मित्रांनो, बहात्तर वर्षानंतर मौनी अमावस्येला बनेल सर्वार्थ सिद्धियोग. श्रीहरींच्या कृपेने येईल या पाच राशींचे अच्छे दिन. मित्रांनो, बहात्तर वर्षानंतर मौनी अमावस्येला बनत असलेल्या सर्वार्थ सिद्धी योगाने या पाच राशींवर भगवान श्री हरिविष्णूंची कृपा बरसणार आहे. भगवान श्री हरिविष्णूंच्या कृपेने या पाच राशींचे मौनी अमावस्येपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. या पाच राशींचे नशीब चमकणार आहे आणि या पाच राशींवर माता लक्ष्मी धनाची वर्षाच करणार आहे. या पाच राशी होणार आहे धनाने करोडपती मालामाल. मित्रांनो, यावर्षी मौनी अमावस्येला अनेक शुभ योग बनत आहे. सिद्धियोग, सर्वार्थ सिद्धियोग, वरियान योग, महालक्ष्मी योग, विनायक योग, अमृत योग, हंस योग आणि मालव्य योग. या योगात पूजापाठ केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि प्रभू श्री विष्णूंची कृपा प्राप्त होते. नवीन वर्षात मौनी अमावस्या माघ महिन्यात कृष्ण पक्षाच्या अमावस्या तिथीला साजरी केली जाईल. मौनी अमावस्येला माघ अमावस्या किंवा माघी अमावस्या असंही म्हणतात. मित्रांनो, मौनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं आणि दान देण्याची मान्यता आहे. त्यातच यावर्षी प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळा तेरा जानेवारीपासून चालू झालेला आहे, जिथे मौनी अमावस्येला तिसरे अमृत स्नान म्हणजेच तिसरे शाही स्नान सुद्धा होईल. वैदिक पंचांगानुसार यावर्षी मौनी अमावस्या माघ कृष्ण अमावस्या तिथी अठ्ठावीस जानेवारी बुधवारी संध्याकाळी सात वाजून पस्तीस मिनिटांनी प्रारंभ होईल आणि दुसऱ्या दिवशी एकोणतीस जानेवारी गुरुवारी संध्याकाळी सहा वाजून पाच मिनिटांपर्यंत राहील. त्यामुळे उदयतिथीनुसार यावर्षी मौनी अमावस्या किंवा माघी अमावस्या एकोणतीस जानेवारी गुरुवारी आहे. मौनी अमावस्येला प्रभू श्री हरिविष्णूंची कृपा या पाच राशींवर बनत आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या पाच भाग्यशाली राशी ज्यांच्यावर मौनी अमावस्येला प्रभू श्री हरिविष्णूंची कृपा होणार आहे. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री हरी विष्णू. चला तर मग सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीवाले बहात्तर वर्षानंतर बनत असलेल्या सर्वार्थ सिद्धी योगाने तुमचे नशीब चमकणार आहे. सोबतच प्रभू श्री हरी विष्णूंची कृपा तुमच्यावर बनत आहे, ज्यामुळे हा काळ तुमच्यासाठी खूपच लकी साबित होणार आहे. तसेच श्रीहरी विष्णूंच्या कृपेने तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळणार आहे. त्यासोबतच तुमच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद. या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे अपार सफलता आणि प्रगती. तसेच तुमचे अडकलेली सर्व कामे होणार आहे. तुमचे एखादे स्वप्न लवकरच पूर्ण होईल. तसेच या काळात तुमचा आत्मविश्वास देखील वाढलेला दिसेल.
तुम्ही स्वतःला ऊर्जावान बनवाल, ज्यामुळे तुम्ही तुमच्या कामात येणाऱ्या अडचणी सहजरित्या सोडवाल. प्रभू श्रीहरी विष्णूंच्या कृपेने या काळात तुम्ही जे काही काम कराल ते यशस्वीरित्या पूर्ण होईल. तसेच नोकरी करणाऱ्यांना मनासारखी यशप्राप्ती होईल. व्यापारी वर्गांना अधिक चांगला फायदा होण्याचे योग देखील बनत आहेत, त्यामुळे तुम्ही बचत करण्यात यशस्वी व्हाल. तुम्ही तुमच्या घरातच नाही तर कामाच्या ठिकाणी सुद्धा तुमच्या मधुर वाणीचा उपयोग कराल, ज्यामुळे तुमचे कोणतेही काम सहजरित्या पूर्ण होण्यास मदत होईल. त्याचबरोबर विदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहत असणाऱ्यांचे ते स्वप्न लवकरच या काळामध्ये पूर्ण होताना दिसेल. त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योगाच्या प्रभावाने तुमच्या घरात घरात एखादी आनंदाची घटना घडू शकते. या मौनी अमावस्येपासून तुमच्या चांगल्या दिवसांची सुरुवात होणार आहे. तुमचे भाग्य तुमची साथ देताना या काळामध्ये दिसणार आहे. तसेच जे लोक खूप दिवसांपासून संतान प्राप्तीची इच्छा ठेवत आहे त्यांची ती इच्छा या काळात पूर्ण होण्याचे योग देखील बनत आहे. या दिवशी बनत असलेल्या सर्वार्थ सिद्धी योग तुमच्यासाठी खूपच जास्त फलदायी सिद्ध होणार आहे. तसेच मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची पूजा केल्याने आणि कमळाचे फूल अर्पण केल्याने जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. तसेच या दिवशी तुम्ही गरजूंना वस्त्र आणि धनाचे दान देखील करू शकता. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करणं तुमच्यासाठी अधिक शुभ राहील. त्यानंतर वळूयात मीन राशीकडे. मीन राशीवाले अमावस्येच्या दिवशी बनत असलेल्या सर्वार्थ सिद्धी योग तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी ठरणार नाही. या काळात भगवान श्री हरी विष्णूंची कृपा तुमच्यावर होत आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती खूपच मजबूत होताना दिसेल. तसेच तुमची अनेक कामे होतील. भगवान श्री हरी विष्णूंच्या कृपेने या अमावस्येपासून तुमचे दिवस बदलतील. तसेच आतापर्यंत तुम्ही केलेल्या कामाचे फळ आता तुम्हाला या काळामध्ये प्राप्त होताना दिसेल. या काळात तुमच्या कुटुंबात असलेल्या समस्या दूर होताना दिसतील. त्याचबरोबर व्यापार करणाऱ्यांना व्यापारात चांगला फायदा होईल. सोबतच व्यापार विस्तार करण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर तो देखील या काळामध्ये यशस्वी होताना दिसेल. मीन राशीवाल्यांसाठी मौनी अमावस्येचा दिवस गोल्डन समय घेऊन आलेला आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर होत आहे, ज्यामुळे तुमचे जुने एखादे काम सुद्धा मार्गी लागेल. मौनी अमावस्या तुम्हाला विशेष फळ देत आहे. या काळात तुमच्या भौतिक सुखात वाढ झालेली दिसून येईल. कुटुंबातही बहीण भावाची साथ मिळेल. सामाजिक क्षेत्रात तुम्हाला यशप्राप्ती होईल. जे लोक शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांना शिक्षण क्षेत्रात यश मिळेल. बहात्तर वर्षानंतर बनलेल्या सर्वार्थ सिद्धी योगाने तुम्हाला फायदाच फायदा होणार आहे. सोबतच तुमच्या घरात एखादे धार्मिक कार्य होण्याचे योग देखील बनत आहे.
या दिवशी तुम्ही भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करून प्रसादासोबत तुळशीची पाने अर्पण केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. तसेच या दिवशी तुम्ही गरजूंना भोजन आणि वस्त्रदान केल्याने तुम्हाला लाभ होईल. या उपायाने फक्त आर्थिक लाभच होणार नाही, तर तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात सफलता प्राप्त होण्यास देखील मदत मिळेल. आता वळूयात मेष राशीकडे. बहात्तर वर्षानंतर बनत असलेल्या सर्वार्थ सिद्धी योग मेष राशीवाले तुमच्यासाठी फलदायी सिद्ध होणार आहे. श्रीहरी भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद. हा काळ तुमच्यासाठी उत्तम ठरणार आहे. या काळात तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याचे योग देखील बनत आहेत. सोबतच तुम्हाला तुमच्या जुन्या समस्यांमधून सुटका देखील या काळात मिळताना दिसेल. जर तुम्ही कुठे गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर या काळात तुम्ही ती गुंतवणूक करू शकता, कारण त्याचा तुम्हाला भविष्यात फायदाच होणार आहे. व्यापारी लोकांना या काळात अधिक फायदा होईल. तसेच नोकरी करणाऱ्यांना नोकरीत प्रमोशनचे योग देखील बनत आहेत. तुमचा बॉस तुमची खूप जास्त प्रशंसा या काळामध्ये करताना दिसेल. तसेच अमावस्येपासून तुमचे दिवस बदलणार आहेत. तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. सोबतच घरात एखादे धार्मिक कार्य देखील होऊ शकते. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही शिवलिंगावर पाणी आणि दूध अर्पण केल्याने तुमच्या जीवनात आनंदच आनंद येईल. आणि या दिवशी तुम्ही गरिबांना तांदूळ आणि साखरेचे दान देखील करू शकता. या उपायाने तुम्हाला मानसिक शांती मिळेल, सोबतच धनलाभाचे योग सुद्धा बनतील. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीवाले अमावस्येला बनत असलेल्या शुभयोगामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येतील. सोबतच तुमच्या घरात सुख समृद्धी वाढणार आहे. ही अमावस्या तुमच्यासाठी विशेष फलदायी सिद्ध होईल. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर होत आहे, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होताना दिसेल. जे लोक खूप काळापासून बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळण्याचे योग देखील या काळात बनत आहे. तसेच नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या पगारामध्ये वृद्धी होताना दिसेल. या काळात पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा राहील. येणाऱ्या काळात कन्या राशीवाले तुम्हाला एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. तसेच विदेशात जाऊन शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांचे स्वप्न देखील या काळामध्ये पूर्ण होताना दिसेल. तसेच नोकरी करणाऱ्यांना विशेष फलप्राप्ती या काळामध्ये होऊ शकते. या काळात तुमचे आरोग्य देखील उत्तम राहील. या दिवशी तुम्ही सूर्याला अर्घ देताना त्यात थोडासा गूळ टाकून आणि गरिबांना गुळाचे आणि गव्हाचे दान केल्याने त्याचा तुम्हाला लाभ मिळेल. या उपायाने तुमचे धनलाभाचे मार्ग उघडतील. आता वळूयात शेवटची रास, ती म्हणजे तूळ रास.
तूळ राशीवाले, तुमच्यासाठी सुद्धा ही अमावस्या बेहतर साबित होईल. हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक बदल घेऊन येईल. या काळात तुम्हाला भाग्याची पूर्ण साथ मिळताना दिसेल, त्यामुळे धनप्राप्तीचे अनेक नवीन मार्ग मिळतील. या काळात तुमच्या आरोग्यात देखील सुधारणा होईल. तसेच व्यापार बिझनेस करणाऱ्यांवर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहील, ज्यामुळे चांगला फायदा त्यांना या काळामध्ये होताना दिसेल. त्याचबरोबर कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुम्हाला या काळात जुन्या गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. तूळ राशीवाले, या दिवशी तुम्ही विधिवत भगवान कृष्णांची पूजा केल्याने आणि गरजूंना अन्न आणि वस्त्रांचे दान केल्याने तुमच्या जीवनात आनंद येऊन तुमची आर्थिक स्थिती मजबूत होण्यास मदत मिळेल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना मौनी अमावस्येच्या दिवशी मिळणार आहे लाभच लाभ. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.